हाय, हॅलो, नमस्कार. मी रुंजी पांढरे माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे बघू शकता तुम्ही, मस्त मी अशी म्हणजे काहीच कारणामुळे 4-5 दिवस मी पूजा करू शकली नाही आहे, प्रॉब्लेम्स होते म्हणून. तर मी त्याच्यानंतर पूजा करते बघा, छान अशी मस्तपैकी जशी होईल तशी मी म्हणजे माझ्या परिस्थितीनुसार सगळं व्यवस्थित ॲडजस्ट करते आणि मी नेहमी पूजा करते, कारण घरामध्ये खूप प्रसन्नता पण येते आणि मला ती सवयीच लागून गेलेली आहे. आणि देवपूजा नाही केली तर कसं तरी होतं, पण प्रॉब्लेम्स असल्यानंतर महिन्यातनं एक 4-5 दिवस तर करतच नाही, ते तर तुम्हाला माहितीच असेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये किती पाळलं जातं रीती वगैरे, तर आम्हीही पाळतो, कारण मला पाळावंच लागतं, कारण बाबांमुळे. आमचा बाबा माळकरी पण आहे आणि वाघ्या पण आहे, कारण माझ्या बाबांचं खंडोबा देवासोबत लग्न झालेलं आहे, त्याच्यामुळे मला पाळावंच लागतं. आणि मग खूप 4-5 दिवसात मी पूजा करते. तर बघू शकता, छान असं सगळं स्वच्छ वगैरे धुवून घेतलं आणि छान वाटतं, प्रसन्न वाटतं एकदम छान असं. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एक सांगायचं होतं मला, तर मला एका ताईची अशी कमेंट होती की मी मागे एक ब्लॉग अपलोड केला होता माझा डेली रुटीनचा, म्हणजे सकाळ सकाळचं. मला व्यवस्थित शूट करता आलं नाही आहे, पण प्रॉपर म्हणजे पूर्ण असं मी नक्की शूट करून टाकेन, पण इथे नाही होणार मला, गावावर गेल्यानंतर बघेन. आणि त्यांनी मला कमेंट केली होती, कारण माझ्या गॅस शेगडीच्या जवळ माझा सिलेंडर आहे ना, तर त्या म्हणत होता गॅस शेगडी जवळ ताई सिलेंडर ठेवू नका, म्हणजे असं धोक्याचं असतं. तर ताई तुमचं बरोबर आहे, पण कारण झोपडी लहान आहे ना, त्याच्यामुळे मग खूप असं पसारा वगैरे आहे आणि म्हणून ना ॲडजस्ट करता येत नाही आहे. असू दे, असो तरी मी काळजी घेत जाईनच. झालं एक महिन्याभरच, तिथून मग गावाला गेल्यानंतर व्यवस्थित आपलं ठेवता येईल. तिकडचे व्हिडिओ म्हणजे येतीलच तुम्हाला, बघचालच. तर मी आत्ता जसं आहे तशी म्हणजे काळजी वगैरे घेत जाईल. तर तुम्ही मला thank you बरं का ताई, तुम्ही एवढी काळजी घेतल्याबद्दल, एवढं काळजीपूर्वक सांगितल्याबद्दल. कोण सांगत नाही आहे एवढं काळजी करून, पण तुम्ही सांगितल्याबद्दल thank you. तर माझी पूर्ण पूजा वगैरे झाली, कारण आरती वगैरे लावायची होती आणि परत अगरबत्ती संपलेली होती ना, आणलीच नाही आहे अगरबत्ती. बघूया आता सांगायला पाहिजे आणायला. आणि संध्याकाळचा स्वयंपाक पूर्ण राहिलता माझा आणि मी संध्याकाळची पूजा करत होते. मला सकाळ सकाळचं जास्तीचं एवढं हे होत नाही आहे, पहाटेचं उठते, पण पहाटेचं कधी 3ला कधी 4ला उठावं लागतं, कारण सगळे एकटीनेच करावं लागतं ना, मग खूप लोड पडतो मला पण. दिवसभर कामच काम असतं. जरासं दुपारचं वेळ भेटतो त्यातही मला झोप नाही लागत दुपारची.
जर लईच कंटाळा आला असला ना, मग मी झोपते जरासं तासभर, पण मी जास्तीचं झोपत नाही आहे दुपारचं पण. आणि कामच असतं, काय झोपते आपले सकाळचं भाकरी, दोन दोन भाज्या, कपडे, भांडी, जनावर सोडायची, बांधायची, पाणी, चारा, मुलं, त्यांना आंघोळ्या, लई खूप कामं असतात. आणि आता टोळीत म्हणजे फडावर जात नाही. पहिला वाहन भरायला जायचे, परत मोळ्या वगैरे बांधायचे. मग आता नाही, आता जाळून तोडायला आल्यापासून नाही, जरासं थोडंसं आराम भेटतो आहे म्हणून तरी दररोज एक व्हिडिओ अपलोड करू शकते. आधी मला व्हिडिओच बनवायचे म्हणजे व्हायचे नाहीत आणि टाकायचे पण व्हायचे नाहीत. आता टाकते दररोज एखादा तरी. तर तुम्ही नक्की सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट असेल तर खरंच मी माझी परिस्थिती बदलू शकेल आणि माझं हे पण होईल ना, माझ्या मुलाबाळां म्हणजे हे ऊसतोडीची कामं वगैरे करायला लागणार नाही. जर तुम्ही चांगला सपोर्ट केला ना, ही असली कामं वगैरे करायला लागणार नाहीत मुलं घेऊन. आणि पहिल्यांदा ऊसतोडीला आलो आहे, अनुभव पण नाही आहे, पण आता पुन्हा कधी येणार नाही बाबा. लई हाल असतो ऊसतोडीचं. एकदा बघितलं संपलं. कुठली पण बाकीची कामं करायची आणि राहायचं तिकडं. आणि स्वप्नील आता शाळेला जातो ना, त्याच्यामुळे नाही यायचं आता. तर मस्त वाटतं बघा, घरामध्ये प्रसन्न वाटतं. तुम्हालाही माहितीच असेल, घरात देवपूजा केल्यानंतर किती प्रसन्न वाटतं. जे काय असे राग <clears throat> वादविवाद असतील ना, सगळं देवपूजा केल्यानंतर मला तर एवढं भारी वाटतं. आणि शक्यतो जास्त करून मी तर भांडत नाही आहे कोणाशी, कारण तेवढा भांडकं माझा भांडखोरा स्वभावच नाही आहे. कारण मला नाही आवडत कोणाशी भांडायला. एखाद्या वेळेला त्यांनी काही जरी बोललं ना, मी गपचूप ऐकून घेईल, पण वाईट जास्तीचं करून मला बोले ना, पण असं वाद लई घालू वाटत नाही मला. तर इकडे बघू शकता, पहिला आधी होती ना मी खूप भांडखोर होती, पण आता नाही. आता जरा जरासं जसजसं म्हणजे माणूस हे होत जातं ना, परिस्थिती बदलत जाते, परत दिवस निघून जाते, तशी माणसं पण बदलतात आणि मीही बदलले. तर चला बघा, व्हिडिओ छान वाटला तर मला कमेंटमध्ये सांगत जावा. माझी देवपूजा बघा, साधी सिंपल आणि किती छान वाटतं बघा. देवासमोर पण छान असं वाटतं. आणि जर तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करून मला सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय, जय बाळूमामा.